नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अठ्ठावीस जानेवारीचे जेवढे पण महत्त्वाचे सकाळचे चालू घडामोडी आहेत याचं एक रिव्हिजन आपण करून घेऊयात. हायलाइट्स असतील हे सर्व सर्व प्रश्न डिटेलमध्ये मात्र तुम्हाला बॅचवरती जायचं आहे. ओके, रोज सकाळी तुम्हाला सहा वाजता व्हिडिओ भेटणार भेटणार आहे. मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं मी, गुजरातमधील गीरचे राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे म्हणून, आणि बऱ्याच जणांनी याचा आन्सर करेक्ट दिलेला आहे. तर गुजरात जो राष्ट्रीय उद्यान आहे गीरचं राष्ट्रीय उद्यान, तो सिंहासाठी प्रसिद्ध आहे. आणि सिंह पण कुठले, तर ते एशियन लायन. ओके, आशियाटिक किंवा एशियाटिक सिंह म्हणतो आपण, त्यासाठी एकमेव राष्ट्रीय उद्यान कुठलं असेल तर तो आहे गीरचं राष्ट्रीय उद्यान, गुजरात राज्यामध्ये येतो. ओके, चला. आणि डेली करंट अफेअर्सची आपली बॅच आहे, एकोणपन्नास रुपयाला ही बॅच राहते. हे ॲप आहे आपलं, अनुभव स्टडीचं ॲप आहे. हे ॲप्लिकेशनवरील तुम्हाला कोर्स घ्यायचा आहे, जी के जी एस प्लस चालू घडामोडी सर्व तुम्हाला तयारी होऊन जाईल तुमचं. पी डी एफ वगैरे अवेलेबल आहेत. लेक्चर म्हणजे व्हिडिओच्या स्वरूपामध्ये हे तुम्हाला लेक्चर राहणार आहेत. ओके, लिंक कमेंट बॉक्समध्ये एकदा चेक करा. चला बघूयात आपण पहिला प्रश्न रिव्हिजनचा, महत्त्वाच्या हायलाइट्सचा. रोज सकाळी तुम्हाला सहा वाजता हा व्हिडिओ भेटणार आहे. नुकतेच स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी ही कोणती बनलेली आहे? तर ते पिक्सेल नावाची कंपनी आहे, लक्षात ठेवा, पिक्सेल. नुकतेच कोणत्या शहरामध्ये भारतातील सर्वाधिक उंच हनुमानाच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आलेलं आहे? तर हे करण्यात आलं बेंगळुरू या ठिकाणी. बहात्तर फूट उंचीचा हा पुतळा आहे. दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिन कधी साजरा केला जातो? हा आहे पंचवीस जानेवारीला. चला तुम्हाला क्वेश्चन विचारतो, संपूर्ण जगातील सर्वात उंच हनुमानाच्या मूर्तीचं जो काही मूर्ती कोणत्या ठिकाणी आहे थोडक्यात. ओके, ज्याला स्टॅच्यू ऑफ युनियन म्हणतो आपण, स्टॅच्यू ऑफ युनियन कोणत्या ठिकाणी आहे, कोणत्या देशामध्ये आहे? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा जर व्हिडिओ आवडत असेल तर. ब्रिक्स संघटनेचा नववा भागीदार देश कोणता बनलेला आहे नुकतेच? तर तो आहे नायजेरिया, ज्याची राजधानीचं अबुजा. राष्ट्रीय बालिका दिवस असतो दरवर्षी कधी साजरा केला जातो? हा असतो चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिवस, आणि महाराष्ट्रामध्ये असतो तीन जानेवारीला महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस. सव्वीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान दिल्ली येथे होणाऱ्या जो भारत पर्व होतं ह्याच्यामध्ये सं कोणत्या संकल्पनावर आधारित महाराष्ट्राचा चित्ररथ हा असणार आहे? तर तो मधाचे गाव. कमेंट बॉक्समध्ये सांगा मधाचे गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? त्याचं नाव आहे मांघर. कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं हे? नुकतेच मणिपूर, मेघालय, त्रिपुरा या तीन राज्यांचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला कोणत्या दिवशी? तर ते आहे एकवीस जानेवारीला. ओके, एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तर मध्ये हे देश हे राज्य स्वतंत्र झाले होते. फ्लेमिंगो फेस्टिवल दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होतं? नुकतंच पार पडलं हे हे पार पडलं होतं आंध्र प्रदेशमध्ये. नुकतेच वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोणत्या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं आयोजन करण्यात आले आहे? तर हे पार पडलं दावोस या ठिकाणी, आणि दावोस येतं स्वित्झर्लंड या देशामध्ये. दावोस स्वित्झर्लंड वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी भारताकडून गेले होते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
ओके, त्यानंतर भारतातील सर्वाधिक श्रीमंत मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी देखील या दावोसच्या परिषदेमध्ये हजेरी लावलेली होती. ओके, हे होते तुमचे महत्त्वाचे क्वेश्चन. आणि आजचा खास तुमच्यासाठी क्वेश्चन आहे, सध्या महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये त्याचं, त्याचं उत्तर तुम्हाला नक्कीच सांगायचं आहे. ऑप्शन तुमच्या समोर आहेत गणेश नाईक, आदिती तटकरे, धनंजय मुंडे आणि अशोक उईके. ओके, चला तुमच्या उत्तराची वाट बघतो. अशा प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण असतं आपल्या ॲपवरती, त्यामुळे तुम्हाला ॲप घ्यायचं आहे आणि ॲप घेतल्यानंतर तुम्हाला त्या ॲपवरील एकोणपन्नास रुपयाचा जो काही कोर्स आहे तो कोर्स तुम्हाला डेली करंट अफेअरचा बॅच घ्यायचा आहे. पी डी एफ आणि विश्लेषण प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला भेटत राहतं. आणि तर तुम्हाला जी केचं स्पेशल जी केची बॅच बॅच आहे आपली, स्पेशल जी केची पण बॅच घ्यायची तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. एकशे नव्याण्णवची ही दोनशे दहा रुपयाची बॅच आहे. ठीक आहे, दोनशे दहा रुपयाची ही बॅच आहे, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. चला लाईक करा, एकदा व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि जो आपलं अनुभव स्टडीचं, अ, जो इंस्टाग्राम चॅनल आहे, अ, इंस्टाग्राम पेज आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करू शकता. आणि टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावरती मी तुम्हाला पी डी एफ वगैरे देत असतो. या टेलिग्रामची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे, एकदा फॉलो करा. आणि नक्कीच भेटूयात आपण नेक्स्ट उद्याच्या सकाळच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.